सांगाल, तुम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले.
अ, आज माननीय श्री गजेंद्र पाटोळे सर, उपजिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी यांना आम्ही सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता सोसायटीमध्ये आमची शंभर जणांची नियुक्ती झालेली आहे. अ, जवळजवळ एक वर्ष अगोदर आमची ग्रामसाधन व्यक्ती म्हणून निवड झालेली आहेत व परंतु एक वर्षामध्ये आम्हाला एकच दोनच महिने काम मिळालेले असून आम्ही बेरोजगारी आणि अ, आमची जी कौटुंबिक अ, समस्या आहे ती वाढत चालले असल्यामुळे आम्हाला अ, नरेगाचं एम आर जी एसमध्ये किंवा इतर संस्थांमध्ये, सामाजिक संस्था असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, श- शालेय पोषण आहार किंवा त्याच्या अंगणवाडी सेविका हे जे आहेत, अ, सं संजय गांधी ह्या ज्या काही योजना आहेत त्याबद्दल आम्हाला काम मिळावे, म्हणजे काम मिळावे म्हणजे सोशल ऑडिट करण्यासाठी आम्हाला काम मिळावे व आमचं कौटुंबिक अ, जे उदरनिर्वाह आहे तो उदरनिर्वाह आमचा अ, एकदम सुरळीत पद्धतीने चालावा ही आम्ही आज गजेंद्र पटोळे साहेबांना निवेदनात अ, म- दिलेले आहेत.
संजय गांधी.
का आपलं नाव?
भरत चौधरी.
काय पद आहे तुमचं?
उ- उ- मी माझं उप ग्रामसाधन व्यक्ती म्हणून पद होतं व माझी जिल्हा अ, उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, ग्रामसाधन जिल्हा उपाध्यक्ष निवड म्हणून.